काल आमच्या जिल्ह्याचे संपर्क मंत्री आणि महाराष्ट्राचे उद्योगमंत्री श्री उदय साहेब सा हे आलेले होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये सावंतवाडी मतदारसंघ कुडाळ मतदारसंघ आणि कणकोली मतदारसंघ तिन्हीचे मेळावे संपन्न झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये ते मेळावे झाल्यानंतर आमची जी चर्चा झाली त्याच्यामध्ये असा निर्णय झाला आहे की या गोष्टीसाठी आता महायुतीच्या एकंदर चर्चेसाठी खूप वेळ जात असल्यामुळे उद्या मुंबईला जाऊन महायुतीच्या नेत्यांची भेट घ्यायची त्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय आहेत आदरणीय पक्षाध्यक्ष चव्हाण साहेब आहेत बावनकुळे साहेब आहेत नारायण साहेब आहेत आणि एकदा महायुती होणार की नाही ही गोष्ट फायनल केली तर मग आम्हाला आमचं निवडणुकीची स्ट्रॅटेजी ठरवणं निवडणुकीच्या मुलाखती घेणं सोपं पडतं त्या दृष्टीने आम्ही मुलाखती वगैरे घ्यायला आता सुरुवात करतो परंतु जे मुलाखती किंवा इच्छुक उमेदवार आहेत त्यांना सांगू इच्छितो की जर महायुती झाली तर मग ज्या जागा सोडल्या जातील भाजपला तिथं उमेदवारी दिली जाणार नाही एखाद मध्ये एन्काउंटर झालं त्याचं एकनाथ शिंदे साहेब कौतुक करताना एक व्हिडिओ व्हायरल होतोय काय सांगितलं एक गोष्ट अशी आहे की त्याचं कौतुक आहेच कारण त्यांनी जो कार्यक्रम राबवलेला होता स्वच्छता मॉनिटर किंवा लेटेस्ट चेंज हा कार्यक्रम चांगला होता आणि त्यांनी फक्त ही जी काय काल मुलांना ओलीस धरण्याची कृती होती ती मात्र संपूर्णपणे चुकीची होती नाहीतर मग असा पायंडा पडून जातो मग असं घडता त्या त्यादृष्टीने पोलिसांनी मुलांची सुटका केली असली तरी दुर्दैवाने चकमकीत त्यांचा मृत्यू झालेला आहे त्याच्याबद्दल आम्हाला सर्वांनाच अतिशय दुःख आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनावणे यांच्याकडे काही वेळ आधी मागणी केलेली होती के मला केसरकरांशी बोलायचं आहे आणि नंतर त्याने तो निर्णय बदलला काय नाही शेवटी त्यांनी जरी अशी मागणी केली असली तरी मुलं त्यांच्या ताब्यात होती त्याच्यामुळे बोलण्यात बोलण्यात कुठली चूक झाली आणि मुलांना काय झालं तर मग आपणच स्वतःला माफ करू शकलो नसतो कारण माझ्या दृष्टीने मुलांचा जीव सगळ्यात महत्त्वाचा आहे शेवटी बिलं काय बिलं आज ते बिल उद्या मिळतं आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांचं बिल पेंडिंग राहण्याचं जे कारण आहे त्याच्या संदर्भात सुद्धा आमच्या डिपार्टमेंटने शिक्षण विभागाने प्रेस नोट काढलेली आहे की त्यांनी एक वेबसाईट निर्माण केली आणि त्याच्यावरून मुलांकडून डायरेक्ट पैसे कलेक्ट केले आणि त्याच्यामुळे ते पैसे परत करावे आणि पुन्हा असं घडणार नाही याचं हमीपत्र द्यावं या अटीवर त्याचं पुढचं प्रोसेस होणार होतं परंतु ते, पर ते घडलं नसल्यामुळे ते पेंडिंग आहे त्याच्यामुळे ते पेंडिंग त्यांच्याकडे सुद्धा त्या गोष्टी पेंडिंग आहे आपण एखाद्या गोष्टी ज्याला सरकारची बिलं असतात त्याला सरकारच्या सगळ्या नियमांचं पालन व्हायला लागतं ही वस्तुस्थिती आहे आणि ते पालन त्यांनी केलं तर मग त्याला त्याचं बिल रिलीज होण्यामध्ये काही अडचणी आल्या नसत्या कारण त्याच्यासाठी बजेट प्रोविजन करून ठेवलेली होती ती बजेट प्रवीन ही एकटा त्याला देण्यासाठी नव्हती तर या स्कीमसाठी एकंदर जो खर्च येतो त्या सगळ्यासाठी मिळून ती प्रविजन होती भाई काल तुम्ही स्वतः म्हणाला होता की मी आर्याला पैसे दिले मग सरकारी योजना असताना तुम्ही पैसे कसे काय दिले होते नाही हे एक सहानभूतीपूर्वी त्याचं जर बिल उशिरा होत असेल तर एक सहानभूती असते आपण ज्याला कोणाबरोबर तरी काम करतो त्याला एक दिवाळा निर्माण होतो त्या दिवाळ्याच्या पोटी ही काही छोटी रक्कम होती त्याला तेवढी आर्थिक मदत झाली तर मग त्यांना बिल उशिरा मिळाल्याचं मग दुःख जाणवत नाही त्याच्यामुळे आर्थिक मदत केलेली होती त्याचा आणि सरकारी बिलाचा काही संबंध नाही नमो पर्यटन केंद्र उभारल्यास तिजोरीमध्ये होईल असा इशारा देत आहेत आणि मुख्यमंत्र्या मुख्यमंत्री पदासाठी आणखी किती लाचारी करणार अशा प्रकारची टीका ते एकनाथ शिंदेवरती करतात राज ठाकरे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपला जाज्वल्य असा इतिहास आहे तो पर्यटकांच्या डोळ्यासमोर सुद्धा आलाच पाहिजे त्यांना सुद्धा तो कळला पाहिजे की तो कसा आपला इतिहास अतिशय प्रेरणादायक होता आणि तुम्ही पर्यटकांना तिथं नेलं नाही तर त्यांना तो, तो इतिहास कसा करणार तुम्ही भारतातल्या कुठल्याही किल्ल्यांवर गेला तर तिथं लाईट अँड साऊंड शो असतो इतर माहिती प्रदर्शित केलेली असते तशी ती महाराष्ट्रामध्ये सुद्धा झाली पाहिजे कारण महाराष्ट्राचा इतिहास हा सगळ्यात मोठा आहे कारण स्वतः दिल्लीच्या पाचशाला महा महाराष्ट्राच्या भूमीमध्ये त्याची खबर खंडली गेली हा पराक्रम शूर मराठा सरदारांनी केलेला आहे हे विसरता येणार नाही दोन हजार अठराच्या कोरेगाव भीमा हिंसाच्या प्रकरणाच्या चौकशी करणारा जो आयोग आहे त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना एक नोटीस बजावली आहे कारण जी कागदपत्र आवश्यक होती ती त्यासाठी प्रतिसाद दिला नव्हता उद्धव ठाकरे हे काय हा सगळा ते जो कार्य त्यांचा काम करण्याची पद्धत असते त्याचा एक तो भाग आहे त्याच्यामुळे त्याच्यावर मी काही प्रतिक्रिया देणं योग्य होणार नाही हे आहे ज्याला अशी एनक्वायरी होते त्याला ते एक वैधानिक त्यांना अधिकार प्राप्त झालेले असतात त्याच्यामुळे त्यांच्यावर आम्ही काही कॉमेंट करणं योग्य नाही माझे खासदार विनायक राऊत यांनी रोहित आर्या प्रकरणावरती आपल्यावर ठपका ठेवून आपण शिक्षण खात्याचा बट्ट्याबळ केलाय असा आरोप केला बट्ट्याबळ करण्याचा प्रश्न कुठे येतो मुळात माझी शाळा सुंदर शाळा याला तीन वर्ल्ड रेकॉर्ड यांनी निर्माण केलेले त्या काळामध्ये शाळांमध्ये प्रचंड सुधारणा झाली एखाद्याचं बिल पेंडिंग असेल तर ने ने पेंडिंग ते अनेक ठिकाणी बिलं पेंडिंग असतात तर त्याच्यासाठी ही टोकाचं पाऊल उचलण्याचे कुठलंही आवश्यकता नाही हा एक भाग झाला त्याच्यामधला आणि दुसरं म्हणजे त्यांनी साईट एक क्रिएट केली होती आणि त्या साईटवरून त्यांनी मुलांकडून पैसे वसूल केलेले होते तर त्याच्याबद्दल मात्र शिक्षण विभागाने आक्षेप घेतलेला होता आणि त्यांनी हे पैसे परत द्यावे आणि असं पुन्हा करणार नाही असं लिहून द्यावं तरच त्याची बिल रिलीज करावी असं शिक्कीम खात्याचं म्हणणं होतं त्याच्यामुळे आता ह्याची पूर्तता करणं हे त्याच्या हातात होतं माझ्या हातात नाही माझ्या हातात काय असतं की मी त्यांची विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक घडवून आणणं वगैरे हे मंत्री करू शकतात बजेटची प्रविजन मंत्री करू शकतात पण कोणाची बिलं काढण्याचं काम मंत्री करू शकत नाही Yes, lesson.